जेव्हा याज्ञवल्क्य आपल्या आपल्या भक्तीची आणि भावाची कामं करत असत तेव्हा ती कात्यायनी 60,000 मुलांचं काम करत होती. मग तुम्ही आम्ही काही कमी आहोत का? तिचीच वंशज आहोत. तर 60,000 विद्यार्थी घडवून तुम्ही 120,000, 1,20,000 विद्यार्थी घडवा. छानपैकी लोकांना उत्तम ज्ञान द्या, भक्ती द्या, वात्सल्य द्या. इतकंच जाऊन पुढे जाताना सांगेन, कुंतीला विसरू नका. बघा, कुंतीने 5 पांडव तयार करताना जेव्हा सत्य पूर्ण समाजातलं चिरडलं गेलंय, समाज इतका खाली गेलाय की आपल्या सुनबाईचे कपडे काढताना कोणालाही सगळ्यांनी माना खाली टाकले आहेत आणि ती कृष्णाला हाक मारते. ते जे कुंतीला लागलेलं आहे त्या कुंतीने काय सांगितलं 5 मुलांना की तुम्ही क्षत्रिय आहात, मी क्षत्रिणी आहे. लढणं, सत्यासाठी लढणं तुमचं काम आहे, तुम्ही लढलं पाहिजे. तुम्ही लढलं नाही तर तुमचा सगळ्यांचा त्याग करून मी वनात निघून जाईन. केवढी मोठी शपथ घातली बघा पोरांना. पोरं कडकडून रक्ताने गरम होऊन सत्यासाठी झगडले. त्यांना ते युद्ध काही राज्य मिळावं, सिंहासन मिळावं हा हेतू नव्हता. सत्य चिरडलं गेलं होतं समाजातलं, समाज मरगळला होता. ज्याला तुम्ही म्हणता ना की कोणी मारतंय का, मी तिकडे बघून असं जाऊया, असा झाला होता. ज्याला आपल्या सुनेची मुलीची लाज निघते आहे भर सभेत, त्याची काही वाटत नव्हती. तो समाज आणि आजचा समाज. स्त्रिया नात्याने बोलते की मगाशीच बोलले मी मॅडमवर की खूप दुःख वाटतं. वकिला नात्याने पाहिलं, नवरा बायको भांडतायत, बहिणी बहिणी भांडतायत, त्या भावाशी स्टेट मागतायत आणि उद्या पोरं पोरकी होऊन रस्त्यावर पडणार आहेत. तर असे ग्रुप तयार व्हायला पाहिजेत. पण अर्थात फॅमिली कोर्ट्स आहेत, त्यांना ते सांगतायत आणि असे आमच्या देशात होऊ नयेत ही आंतरिक इच्छा आहे की उद्या आमची मुलं पांडवांसारखी व्हायला पाहिजेत. मग अशा ग्रुपची गरज आहे की अशा ग्रुपलाही तुम्ही सांगा, जिथे अशी नवरा बायकोंची चुकीची हे होते तिथे तुम्ही ते कार्य करू शकाल आणि करा. कारण हल्ली डायव्होर्सची प्रकरणं खूप वाढली आहेत, खूप वाढली आहेत. तर अशा वेळेला आपल्याला तुम्हाला मला सांगायला योग्य वाटत नाही, पण अनुभव आहे ना त्यांनी सांगेन की हे कार्य कुठे करता आलं तर करा. बघा कोणाचं घर म्हणजे काय म्हणतो ना, सावली निर्माण होईल. 2 मुलांना आई आणि बाबा एकत्र मिळतील आणि ती 2 मुलं उद्याची सिटीजन्स आहेत आपली, उद्याचे नरेंद्र मोदी आहेत ते, उद्याची इंदिरा गांधी आहे ती. मग अशा ह्या पणत्या, असे हे दिवे, त्यांनाही ज्योती पाहिजेत, त्यांनाही प्रकाश पाहिजे. तर तीही कार्य तुम्ही करू शकता. आणि असं समाजात कार्याची गरज आहे, तुमच्यासारख्या ग्रुपची गरज आहे. पुढे जाता जाता फक्त म्हणेन की तुम्ही जसं इनर व्हील या शब्दात काय, इनर व्हील आतलं चक्र, आपल्या शरीरात 6 चक्र आहेत, तुम्हाला सगळ्या.